Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
पांजरा फेस्टिवल धुळे 2019चे उद्घाटन संपन्न. धुळे शहरातील प्रथमच महाराष्ट्र वाणी युवा मंचतर्फे पांजरा फेस्टिवल उपक्रम राबविण्यात आला, ज्यात धुळे शहरातील हे सर्वात मोठे व्यावसायिक प्रदर्शन व मनोरंजन महोत्सव ठरत आहे. पांजरा फेस्टिवल धुळे 2019चे उद्घाटन दिनांक 14 डिसेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता संपन्न झाले. सदर या ठिकाणी या फेस्टिवलमध्ये सर्व प्रकारची नवीन उत्पादने व सेवा संस्था यांचे स्टॉल, मुलांना मनोरंजनासाठी खेळणी, खवय्यांसाठी खाऊगल्ली असे विविध स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले आहेत व सदर या ठिकाणी एकाच छताखाली सर्व सुविधा, संसारोपयोगी वस्तू, विविध प्रकारचे स्टॉल या ठिकाणी लावले आहेत व उपलब्ध झाले आहेत. प्रथमच या फेस्टिवलचे उत्तम अशा प्रकारे नियोजन महाराष्ट्र वाणी युवा मंचतर्फे करण्यात आले आहे व त्यामुळे सदर पांजरा फेस्टिवल 2019ला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. या उद्घाटन प्रसंगी शिक्षक आमदार सुधीर तांबे, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, महापौर चंदूबापू सोनार, डॉक्टर माधुरी बापना, नगरसेवक शीतल नवले आदी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. सदर पांजरा फेस्टिवल हे वाडीवकर रस्त्यावरील पंचायत समिती समोरील नंदनवन प्रॉपर्टीजमध्ये 15 डिसेंबर ते 18 डिसेंबर या वेळेत होत असून या ठिकाणी 4 रिपीट संध्याकाळी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत ग्राहकांसाठी खुले करण्यात आले आहे. सदर याचा लाभ ग्राहक नागरिकांनी घ्यावा असे आवाहन अध्यक्ष राजेंद्र पाचपुते, धनंजय वाणी, सचिन वाणी, विनोद चिंचोले आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
उद्योग करतात किंवा बचत गटवाले आहेत, यांना कुठेतरी एक व्यासपीठ हवं असतं आणि ते व्यासपीठ ज्यावेळेस मिळवून देण्याचा आमच्याकडे विषय झाला तर मी प्रकाशाने सांगितलं की शहरामध्ये जरी यापूर्वी अशा प्रकारचे अनेक जरी कार्यक्रम घेत असतील, परंतु आम्ही जे बचत गटातील जे स्टॉलधारक आहेत यांना प्राधान्य देऊन आणि कमीत कमी रेटमध्ये त्यांना आम्ही 3 दिवसासाठी सर्व स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे धुळे शहरामध्ये या फेस्टिवलचे प्रचार आणि प्रसार जास्तीत जास्त होण्यासाठी जवळपास आम्ही 1.25 लक्ष हँडबिल प्रत्येक घरापर्यंत पोहोचतील अशी आम्ही या ठिकाणी पण व्यवस्था केलेली आहे. शाळेच्या विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी फ्री पासेस पण पाठवलेले आहेत आणि अशा माध्यमातून आज जरी पहिला दिवस असेल, परंतु मला असं वाटतं की उद्या आणि परवा 2 दिवस या संपूर्ण परिसरामध्ये, म्हणजे या स्टॉलच्या परिसरामध्ये उभं राहायला सुद्धा जागा मिळणार नाही असं आम्हाला निश्चितपणे खात्री आहे. आणि ज्यांनी स्टॉलधारक जे आहेत आणि बचत गटातील जे आहेत त्यांना जास्तीत जास्त या ठिकाणी प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही पण आमच्या परीने प्रयत्न करणार आहोत. मी या ठिकाणी जे सर्व मान्यवर आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झाले त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय.
पांजरा फेस्टिवलच्या निमित्ताने व्यासपीठावर त्यांचे मी राजेंद्र पाचपुते आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. फेस्टिवलच्या माध्यमातून आमच्या बचत गटाच्या महिलांना आपण जे प्राधान्य दिलं त्याबद्दल तुमचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. आणि धुळे शहरात व्यावसायिकता वृद्धीसाठी हे उचललेलं पाऊल कौतुकास्पद आहे. राजेंद्र पाचपुते वाणी युवा समितीचे राज्याचे अध्यक्ष आहेत आणि सतत धडपड करणारा, धावपळ करणारा हा आमचा मित्र. संपूर्ण महाराष्ट्रात जिथे जिथं समाज असेल तिथे तिथे शाखा, समाजाला एका व्यासपीठावर आणून प्रबोधनाचं काम त्याच्या माध्यमातून समाजासाठी जे जे काही चांगलं करता येईल ते सातत्याने करत असतात. आणि म्हणून धुळ्यासारख्या शहरात इंडस्ट्री म्हणावी तशी आपली वाढलेली नाही आहे, पण MSME असतील, लघु उद्योग असतील, त्याच्या माध्यमातून तुम्ही त्यांना जे प्रोत्साहन देत आहेत, तिथं आलेल्या प्रत्येक स्टॉल धारकाला माझ्या शुभेच्छा आहेत. या धुळेकर जनतेला आपलं जे जे काही प्रॉडक्ट असेल ते पसंतीला उतरेल अशी मला निश्चितच खात्री आहे. परंतु धुळेकरांना नम्र आवाहन आहे, अगदी आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेबही आपल्याला सगळ्यांना आवाहन करतायत, एकच आयुष्यात संकल्प करा, जे पण मी विकत घेईल ते भारतीय बनावटीचंच घेईल. इतर कितीही अट्रॅक्टिव्ह आले चायनीज आणि इतर मार्केटमधलं, त्याच्या मागे जाऊ नका. आपल्या देशाला बलदंड आणि बलशाही करायचं असेल, 21व्या शतकात न्यायचं असेल तर आपल्या देशातील उद्योजकांना प्रोत्साहन आपणच दिलं पाहिजे आणि आपण द्याल अशी निश्चितच मला खात्री आहे. या निमित्ताने फार जास्त वेळ न घेता आयोजकांनी आम्हाला बोलवलं त्याबद्दल त्यांचा ऋणी आणि त्यांना शुभेच्छा आहेत. त्यांच्या अशा चांगल्या कामात आमचा नेहमीच पाठिंबा राहील. त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही निश्चित भविष्यात काम करू आणि एवढं बोलून इथं
उभा करण्यात आलेला आहे. या माध्यमातून धुळे शहरामध्ये व्यापारी दृष्टिकोनातनं डॉक्टर सुभाषजी भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे महानगरपालिकेच्या बाजूला मोठी 8 ताली इमारत आम्ही बांधण्याचा मान्यता दिलेली आहे आणि त्या कामाला देखील सुरुवात होते. छोटे छोटे स्टॉल असतील, रस्त्यावर हातगाडी लोडगाड्या असतील, धुळे शहरात कुठेतरी विरंगुळ्यासाठी जावा म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमातून बाबासाहेब राहुल साहेब आणि अनुज अग्रवाल टावर बगीच्याचं चांगल्या प्रकारे सौंदर्यीकरणासाठी 5 करोड रुपये आणले आणि खाऊगल्लीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आम्ही तिथे देणार आहोत. आणि व्यापारी दृष्टिकोनातनं शहरामध्ये मुख्य बाजारपेठमध्ये आमच्या व्यापारी संकुल बांधण्याचा जो मानस आहे तो आता पूर्णत्वात यायला तयार असल्याने व्यापारी बांधवांना त्यासाठी एक चांगलं व्यापार पेठ भेटणार आहे. आपण सर्वांनी इथं मला बोलवलं.
हे वाणी युवा मंचने आयोजित केलेलं भव्य असं फेस्टिवल या ठिकाणी होत आहे. व्यावसायिक आणि मनोरंजन अशा दोन्ही गोष्टींचा याच्यामध्ये समावेश आहे. या महोत्सवाचे उद्घाटक आपल्या धुळे लोकसभेचे लोकप्रिय खासदार माजी मंत्री डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब, तसेच इथे उपस्थित शहराचे नगराध्यक्ष, शहराचे मेयर महापौर माननीय श्री चंद्रकांतजी सोनार, तसेच उपस्थित आदरणीय बापूसाहेब केले, शिखरजी नवले, डॉक्टर माधुरीताई बोरसे, उदयजी शिनकर, सुनीलजी चितोडकर, कार्यक्रमाचे आयोजक आमचे अतिशय जवळचे मित्र बंधू राजेंद्रजी पाचपुते, सचिन वाणी सर, विनोदजी चिंचोरे, सर्वच उपस्थित मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि मित्रांनो, भगिनींनो, आमचे मित्र राजेंद्रजी पाचपुते हे अतिशय कल्पक आणि खूप उत्साही आहेत. नेहमी नवीन नवीन कल्पना, नवीन नवीन उपक्रम ते घेत असतात. विशेषतः वाणी समाजामध्ये एक नवीन चैतन्य, एक नवीन एकजूट आणि हे सगळे करत असताना त्यामध्ये सदैव सामाजिक दृष्टिकोनही असतो. आजचा हा उपक्रम घेताना ज्याप्रमाणे छोटे छोटे व्यावसायिक असतात, छोटे छोटे उत्पादक असतात, कुठल्याही गोष्टीचं उत्पादन करणं सोपं असतं, परंतु त्याचं मार्केटिंग किंवा ते विकणं खूप अवघड असतं. आणि मग आमच्या महिला भगिनी अनेक चांगली उत्तम दर्जेदार उत्पादनं तयार करतात, परंतु त्यांना मार्केट मिळत नाही किंवा त्यांना ग्राहक मिळत नाही. तो ग्राहक मिळवून देण्याचा हा एक अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राजेंद्रजी पाचपुते आणि त्यांचे सर्व सहकारी या निमित्ताने करत आहेत. शेवटी व्यवसाय खूप महत्त्वाचा असतो. सर्वांनाच जॉब नोकरी मिळू शकत नाही आणि म्हणून असा स्वयंरोजगार या निमित्ताने तयार होतात. आणि म्हणून राजेंद्रजी पाचपुते यांचा हा जो हेतू आहे तो खूप चांगला आहे. छोट्या छोट्या उद्योजकांना, छोट्या छोट्या व्यावसायिकांना चांगल्या पद्धतीची बाजारपेठ मिळवून देण्याचं काम ते या ठिकाणी करत आहे. धुळे शहरमध्ये हे फेस्टिवल जरी यावर्षी सुरू होत असलं तरी मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये हे फेस्टिवल खूप लोकप्रिय होईल. इथे मनोरंजनाची सुद्धा सुविधा आहे आणि मला असं वाटतं की इथे खाद्य महोत्सव पण याला जोडून, कारण आपल्या खानदेशच्या अनेक गोष्टी अतिशय लोकप्रिय आहेत, इथे खानदेशचा खाद्य महोत्सव देखील राजेंद्रजी आपण या ठिकाणी आयोजित करावा, जेणेकरून लोकांना एक थोडासा विरंगुळा मिळतो, छान मनोरंजनही होतं आणि त्या ठिकाणी शॉपिंगही होतं. असं एक अतिशय सुंदर महोत्सव आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. राजेंद्रजी पाचपुते मी मगाशी म्हटल्याप्रमाणे नेहमीच समाज उपयोगी, मध्यंतरी त्यांनी महिलांचा खूप मोठा मेळावा आयोजित केला होता. सगळ्या महाराष्ट्रातल्या महिला या ठिकाणी त्यांनी एकत्रित आणल्या, त्यांना सामाजिक प्रबोधन केलं होतं. तर असे हे राजेंद्रजींचा हा एक नवीन उपक्रम या निमित्ताने सुरू होत आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये लोक धुळेकर या उत्सवाची दरवर्षी या महोत्सवाची वाट पाहतील इतकं भव्य स्वरूप आणि त्याची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत जाईल अशी हार्दिक शुभेच्छा या निमित्ताने मी देतो आणि माझे दोन शब्द.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.